हर्षमणी तो दाटला, प्रांगणी हा गोतावळा बघा सत्कारास तो जमला, प्रांगणी हा गोतावळा.
अरिष्टनेमे स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु. श्रीगणं चंद्रं दिव्यगन्धाढ्यं सुनारविलेखनार्थे सुश्रेष्ठं चार्य देवा भव अतिथि देवा भव सर्वेभ्यो देवेभ्यो गोब्राह्मणेभ्यो नमो नमः. साक्षात असा हात करायचा पुढे. विष्णोर्विष्णोर विष्णुराज्ञाः प्रवर्तमानस्य अद्य ब्राह्मणो द्वितीये रामक्षत्रे बौद्धावतारे क्रोधी नाम संवत्सरे मासोत्तमासे माघ मासे कृष्ण पक्षे द्वाद्या सर्वः कंठे शोभे मुक्ता फळाचे. जय देवा जय देवा जय मंगल मूर्ते. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ते. जय देवा करा तुझ गौरी कुमरा चंदनाचे ओटी कुंकुम केश पुरी चरणी घागरे. जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. दर्शन स्वामी मात्रे मन कामना पूर्ते. जय देवा जय देवा लंबोदर पीतांबर फणीधर वंदना सर्व सुंदर नयना दास रामाचा वटवाई सदा लावण्य सुंदर मस्तके बाळा तेथून देवा जय शिवशा आरती ओवाळू भाव तुझ कर्पूर गौरा. जय देवा जय देवा कर्पूर गौरा भोळा नेने विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या बाळा विभूतीचे.
आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तेव्हा आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षीय अध्यक्षीय स्थान आपल्या आदरणीय संतोष भाऊ दानवे यांनी स्वीकारावं अशी आपले माननीय तहसीलदार श्री बनकर साहेब, तालुका दंडाधिकारी भोकरदन यांनी प्रमुख पाहुण्याचं स्थान स्वीकारावं. मुकेश चिने, भाजपा जालना जिल्हा उपाध्यक्ष यांनी प्रमुख पाहुण्याचं स्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करते. माननीय सतीश भाऊ रोकडे, भोकरदन भाजपा शहराध्यक्ष यांनी प्रमुख पाहुण्याचं स्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करते. त्याचप्रमाणे एक आनंदाची गोष्ट म्हणजे आमच्या जिजाऊ नगरमधील हर्ष बाळू पाटील सुलताने यांची नवीनच कृषी अभियंता म्हणून निवड झालेली आहे, तर त्यांना सत्कारासाठी प्रमुख पाहुणे म्हणून त्यांनी स्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करते. युवा मंडळ भरपूर आहे सर्व.
महान कार्य आपले असे महान, सत्कार घेऊन सन्मान स्वीकारावा, सत्कार घेऊन सन्मान. आदरणीय आमदार संतोषराव रावसाहेब यांचा सत्कार होत आहे. युवा मंडळ सहवासाने अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाला. त्याचप्रमाणे आदरणीय आमदार साहेब संतोषराव पाटील दानवे यांचा सत्कार होत आहे. पुन्हा एकदा भाऊची.
सर इकडे, सर असं इकडे बघा ना.
जिजाऊ नगरमध्ये शिवरात्रीचं औचित्य साधून भोकरदन जाफराबाद विधानसभेचे आणि माझ्या मुलाप्रमाणे असणारे आणि नवीनच नियुक्ती पंचायत राज कमिटीचे अध्यक्ष म्हणून निवड झाली असे आपले संतोष पाटील दानवे आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष मुकेश रावजी चिने, या भोकरदन शहराचे शहराध्यक्ष सतीश बापू रोकडे, आमच्या नगर परिषदच्या माझ्या सहकारी संध्याताई शर्मा आणि आवर्जून पंचायत समितीची माजी सभापती लोखंडे भाऊ आणि आडगावकर अण्णा भाऊ, आज या जिजाऊ नगरमध्ये फुलेनगर, गणेशनगर, जिजाऊ नगर, माडा कॉलनी, जाधववाडी, इंगळेवाडी आणि रामदास भाऊ कात्रे म्हणजे असे राजद्वार होते. भोकरदन शहरातून दोन दोन चार चार का होईना सगळे कार्यकर्ते इथं उपस्थित झाले आणि या शब्दाला किंमत दिली. आणि आमच्या कॉलनीतले महिला मंडळ या प्रसंगी खरं म्हणजे आता मला काही सांगायचं काम राहिलं नाही, कारण आता लाल दिवा मिळाला, मागणी पण करणार नाही. आज खूप मोठा दिवस आहे, सत्कार भाऊचा सत्काराचा दिवस आहे. सत्कार मूर्ती असल्यामुळं मागणी न करता खरं म्हणजे जी अपेक्षा आपण सगळ्यांनी बाळगली होती आणि ती अपेक्षा आज पूर्ती पूर्ण झाली आणि भाऊंना लाल दिवा मिळाला. त्याच्यामुळं आता कोणी कोणाच्या मनात काही शंका आणायचं काम नाही. भोकरदन शहरावाले असतील, ग्रामीणचे असतील, जे काय विकास पुढे राहिला एवढा तेवढा एवढा तेवढाच बाकी राहिला तो पण पूर्ण होणार आहे. म्हणून या वेळेस फक्त आपल्या जिजाऊ नगर असेल भोकरदन शहराच्या वतीनं भाऊंना स्वागत. आणि पहिल्या खरं म्हणजे मला तर जरी विमानतळावर सत्कार झाला असेल, भाऊच्या घरी झाला असेल, पण मी माझं भाग्य समजते, माझ्या जिजाऊनगरचं भाग्य समजते की भाऊंचा पहिला सत्कार आमच्या छोट्या कॉलनीत होत आहे. आणि म्हणून आणि सर्वजण शहरातले उपस्थित राहिले, खरं म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे. जी कुठंतरी उणीव झालती ती आज संतोष भाऊच्या माध्यमातून भरून निघली, म्हणून खूप वेगळा आनंद आज आहे. आणि या आनंदाप्रसंगी भाऊंना खूप खूप अशा माझ्या परिवाराच्या वतीने आणि भोकरदन शहराच्या वतीने शुभेच्छा देते.
मनपूर्वक अभिनंदन करते आणि थांबते. धन्यवाद.
निमित्त आयोजित या कार्यक्रमप्रसंगी आपल्या जिजाऊ नगरमध्ये आज आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलेले आपले भोकरदन विधानसभा मतदारसंघाचे आपले लाडके आमदार माननीय संतोष भाऊ दानवे पाटील, तसेच आदरणीय मुकेश चिने, इतर सर्व पदाधिकारी, जिजाऊ नगरमधील रहिवासी, आज या कार्यक्रमासाठी दुहेरी योग आहे. आज महाशिवरात्रीसाठी भाऊ आलेले आहेत. तसेच कालच आपल्या सर्वांना एक आनंदाची बातमी मिळालेली आहे. पंचायत राज समितीच्या अध्यक्षपदी भाऊंची निवड झालेली आहे. भाऊ आपल्याला कायमच उपलब्ध असतात, परंतु एवढ्या व्यस्त कार्यक्रमातही आज ते आपल्यासाठी त्यांनी वेळ काढला. तसेच भावी वाटचालीसाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्व जिजाऊनगरतर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
शिवरात्रीच्या या पावन मुहूर्तावर आपल्या जिजाऊनगरमध्ये हा जो काही आरतीचा कार्यक्रम आज आपल्या सर्वांच्या वतीने आयोजित करण्यात आला आणि या आरतीसाठी ज्यांनी पुढाकार घेतला अशा नेहमीच आपल्या कार्यासाठी अग्रेसर असतात अशा आमच्या माळेमामी, आपल्या तालुक्याचे तहसीलदार आहेत असे बनकर साहेब, आपले माजी नगराध्यक्ष मुकेश भाऊ चिने, भोकरदनचे शहराध्यक्ष सतीश बापू रोकडे, आमचे वरिष्ठ विलास शेठ आडगावकर, परमेश्वर पाटील लोखंडे, विनोद नाना मिरकर, आपल्या नगरसेवक संध्याताई शर्मा, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, जमलेल्या माता भगिनी आणि बंधूंनो, खरं तर मी दोन दिवसांपूर्वीच मामीला फोन केला आणि त्यांना सांगितलं की मामी, निवडणुकीच्या अगोदर तुम्ही माझ्या हस्ते या ठिकाणी अभिषेक केला होता आणि मला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने घवघवीत असं यश मिळालं. परत जिजाऊनगरचा देव म्हणायचा की हा निवडून आला आणि विसरला, तर मला तर मला दर्शनाला यायचं असं मी मामीला सहज म्हटलं. परवाला दोन दिवस झाले असतील, तीन दिवस झाले असतील. मग मामी म्हटलं की दर्शनाला ये आणि मग आम्ही छोटा आमचा सत्काराचा कार्यक्रमही ठेवतो. आणि मग मला मुंबईला मुली असल्यामुळं म्हटलं चला दोन दिवस मुलींना भेटून येऊ, शिकायला तिथं असल्यामुळं. मी परवाला मुंबईला गेलो आणि परवा रात्री मला पक्षाच्या कार्यालयातून फोन आला की देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेबांनी पंचायत राज समितीच्या अध्यक्षपदी तुझ्या नावाची सूचना केलेली आहे आणि उद्या ते घोषित होईल, त्यामुळं हा निरोप तुम्हाला द्यायचं सांगितलं असं आपले भाजपचे सरचिटणीस रणधीरजी सावरकर यांनी सांगितलं.
आणि मी काल परत येऊन मग आज हा ठरलेला कार्यक्रम होता, तर आज परत आता या पदामुळे मुकेश भाऊ परत आता सत्काराचा कार्यक्रम आणि सिलसिला सुरू झाला. खरं तर बऱ्याच जणांना माहितीच नाही पंचायत राज समितीचा अध्यक्ष म्हणजे काय असतं. तर हे योगायोगाने संतोषराव दसपुते साहेब होते, अण्णा, त्यांना त्या काळामध्ये हे पद भूषवलं. नंतर शहाण्णव मध्ये आपलं पंच्याण्णवला जेव्हा सरकार आलं, शहाण्णवला दादांना हे पद मिळालं. नंतर आमचेच भाऊबंद चंद्रकांत दानवेंनी तीन महिने हे पद भूषवलं. आणि आता मला सरकारने म्हणजे देवेंद्रजींनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ही संधी दिलेली आहे. यामध्ये जिल्हा परिषदा ज्या आहेत महाराष्ट्रातल्या, या जिल्हा परिषदांमध्ये कारभार नीट चालतो का किंवा अधिकाऱ्यांचं व्यवस्थापन बरोबर आहे का, त्यामध्ये कुठल्या त्रुट्या आहेत का, हे बारा आमदारांची समिती माझ्या अध्यक्षतेखाली त्या त्या जिल्ह्याला व्हिजिट करते, पाहणी करते, तालुक्यांना व्हिजिट करते आणि मग त्या माध्यमातून या समितीचं कामकाज चालतं. फार सविस्तर सांगणार नाही. आणि त्यामुळं तुमच्या सर्वांच्या आशीर्वाद आणि शुभेच्छांच्या माध्यमातून मला राज्यामध्ये काम करायला संधी मिळणार आहे. नक्कीच आपण या पदाला न्याय देत चांगलं काम त्या ठिकाणी उभं करू. पूर्वी जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात या समित्या असायच्या, या समित्या नुसतं पैसे जमा करायचं काम करायच्या, पण आपण कोणाच्या पैशाला एखाद्या रुपयाला हात लावला असं निश्चितपणे तुम्हाला कधी ऐकायला मिळणार नाही. कारण देवाच्या आशीर्वादाने आपण समाधानी आहोत आणि त्यामुळं नक्कीच तालुक्याचं नाव खराब होणार नाही, दादांचं नाव खराब होणार नाही याची निश्चितपणे मी त्या ठिकाणी काळजी घेईल. आणि करत असताना तालुक्याचाही विकास नक्कीच आपल्याला साधायचा आहे आणि तालुक्याच्या विकासासाठी आपण आपल्या राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून या पुढच्या पाच वर्षात कसा जास्तीचा निधी त्या ठिकाणी आपल्या या मतदारसंघात घेऊन येता येईल याचा निश्चितच प्रयत्न त्या ठिकाणी करू आणि करूच, एवढा विश्वास मी आजच्या प्रसंगी व्यक्त करतो. आणि राहिला विषय मामी या सभागृहाचा, तर तुम्ही आमच्या सगळ्या माता भगिनी आता हे शेवटचं ऊन खाऊ लागले आज, असं त्या ठिकाणी विश्वास देतो. आता काम तुम्ही करायचं कोणी करायचं, माझा एक माणूस बसलेला आहे ज्याने अतिशय चांगलं काम केलंय त्या गजानन मंदिराचं, तर ते तुम्ही ठरवा. परंतु हे काम लगेचच जो कोणी करेल ते दोन चार दिवसात सुरू करण्यासाठी त्या हे करू.
आणि सभागृह झाल्यावर अजून हे काम संपत नसतं, ते पुढच्या काळामध्ये नक्कीच करू. गल्ल्या बोळ्या जे असेल लाईट वगैरे या व्यवस्था आपण आपल्या जिजाऊनगरमध्ये उभ्या करू. गमतीचा भाग सोडा, परंतु तुम्ही तुमच्या संपर्कात माळीमामीच असतात, आमचे शंकर भाऊच असतात, कॉलनीतले सगळे आता परिवारातले सदस्य असल्यासारखेच आहेत. आवाडे मामा वगैरे, गाडेकर काका आहेत, सगळेच आमचे या ठिकाणी कराड मावशी वगैरे आता आहेत सगळ्या, पटाडे मामा, तर आमचे दानवे पण आहे त्या कॉलनीमध्ये. तर सगळेच असताना आपल्या भेटी होत नाही, परंतु तुमचे कामं माळीमामीच्या माध्यमातून, आमच्या शर्मा मावशी पण आहेत त्यांच्या माध्यमातून माझ्यापर्यंत येत असतात. तर नक्कीच आपण कधीच असं ताई तुमच्या संपर्कात असतील, पण मला असं फार तुम्हाला तुमचे आभार किंवा तुमचे काम ऐकून घेण्याची संधी मिळत नाही. परंतु येणाऱ्या काळात मामी आपल्या या जिजाऊनगरसाठी जे जे काही विषय तुमचे प्रलंबित असतील, छोटे मोठे जे सरकारशी, प्रशासनाशी, विकासाशी संबंधित आहे, ते आपण पूर्णत्वाकडे घेऊन जाऊ. तुम्ही माझ्यापर्यंत मांडा, आपण नक्कीच त्याला न्याय देऊ, एवढा विश्वास आजच्या प्रसंगी व्यक्त करतो. सांगण्यासारखे बरेच मुद्दे आहेत, परंतु आज आता मला सांगू अवघडरावला त्या ठिकाणी अभिषेक आहे, त्याच्यानंतर आपल्या रामेश्वरला कार्यक्रम आहे, मुरतडला कार्यक्रम आहे, घानखेडला कार्यक्रम आहे, त्यामुळं मी जास्त वेळ नाही घेत. आता ही सगळी मंडळी या पदामुळे भेटायला आलेली आहे. सुजाता ताई पण या ठिकाणी आलेले आहेत, देशपांडे.
भाऊच्या हस्ते करत आहे. तरी सर्वांनी तिकडे लक्ष द्या. जिजाऊनगरमधून सभागृहाचं उद्घाटन भाऊच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलेले आहे. धन्यवाद भाऊ.